तर मंडळी, आता आपण येऊन पोहोचलो आहोत राकेश भाऊच्या pigeon हाऊसवर. इथे जवळपास 20पेक्षा जास्त pigeon चे जोडपे आहेत आणि विशेष म्हणजे प्रत्येक जातीचं वैशिष्ट्य वेगळं आहे, ते तुम्हाला या आता व्हिडिओमध्ये कळेलच. तर मंडळी पाहू शकता pigeon हाऊस छोटासा, आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला आता. खूप सुंदर आणि अनेक प्रकारचे pigeon तुम्हाला पाहायला मिळतील इथं.
हा त्या माझ्या उठता नाही.
नाही ते तर हां,
इथं बाहेर येऊन दाखव,
ही कॉकटेल जोडी आहे. हे 2000 प्राईज आहे आणि हिचे बच्चे भरपूर झालेले आहेत. माझ्याकडे ब्रीडिंग चौथी ब्रीड आहे जोडीची. बच्चे पाहू शकता.
अशी दाखव, अशी उलटी उलटी करून कशी कॉकटेल जोडे आहे पाहू शकता तुम्ही, चॉकलेटी कलरमध्ये.
बच्चे
चल पुढचे दाखव. कुठल्या प्रकारचे जोडे आहे?
ही बारले शिराजी आहे.
बारले सिराजी
हां, ही 3500 रुपये जोडी आहे. अंड्याला आले.
मंडळीला बघू शकता, 3500ची जोडी आहे ही. खूप सुंदर अशी दिसायला.
ते लाल दोन्ही लाल आहे.
बघू दुसरे दाखव. कुठला आहे कबूतर?
लाहोरी शिराजी आहे. ही खूप महाग झाड जात आहे.
लाहोरी सिराजी
हां, ही जवळजवळ आपल्याकडे नाही बोललं तरी 5000 रुपये जोडी जाते.
5000ला जोडी.
हां,
दाखव अशी, दाखव दाखव. बघू शकता मंडळी, लाहोरी शिराजी. कुठले घेतात आता?
शेतीला.
तो पण घे दुसरा.
तर मंडळी कोणाला हवी असतील तर कॉन्टॅक्ट नंबर देईन, कॉन्टॅक्ट करा.
ही हंगेरियन जोडी आहे, हंगेरियन आहे ब्रीड.
हंगेरियन त्यांना बुकारा पण बोलतात ना?
हां, बुकारा पण बोलतात.
हां
आणि याचे पायपीसमध्ये कापले ते पावसाळ्यात फेदर, म्हणजे पावसाळ्यामुळं थोडं कापले ते फेदर.
हां, पाय पे जाम मोठा होता ना यांचा.
हां,
दाखव फिरवून जरा,
फिरून दाखवा, खाली सोडून.
बघा म्हणजे कसली साईज कबुतराची. सोड खाली सोड,
ते पण 3500 4000च्या आसपास जोडी जाते ही.
घे दुसरी बघ.
कुठले आता ते?
3 जोड्या झाल्या.
आता ही ब्लॅक ब्लॅक आहे, ब्लॅक ब्लॅक. थांब थांब थांब, मी तो कुठला अयो बिशी तिथे काय आहे माझी पैसे आहे.
कुठली? हा ठीक आहे.
मी दोन दोन
हा तो काय त्याला
कबुतरांचा पिंजरा बघा एकदम पद्धतशीर लावलेला आहे.
दोन एकच
घे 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 तुझं सेंटीमीटर. हा
सेंटीमीटर एकच आहे.
घे घे चौकात.
सावकाश सावकाश धर.
सेंटीनेट कबूतर आहे, सेंटीनेट कबूतर आहे.
कुठला?
हा जरा वेगळी जातीचं आहे, इकडं म्हणजे असं कमी आहे.
हा
चोच बघ
तिची चोचीचं वैशिष्ट्य आहे आणि हा तिचं वैशिष्ट्य इथं पाईप म्हणजे असं शेंडा असतो.
शेंडा. हा हा हे बघा मंडळी बघू शकता.
हां, खाली.
थांब दाखव त्याचा, दाखव त्याचा यो शेंडा मानवाचा.
मोरपीस
हा बघा बॅक साईडचा पंख बघा तुम्ही कसलं भारी वाटतं.
आणि उडताना तर त्याहून तो भारी दिसतोय. उडला ना कबूतर तर त्याचा हे असतो ना
ते बघ.
हा
पाठचा फेदर, तो भारी दिसतो.
घे वेगळा घे,
आता ही पिल्ला घेऊया.
ब्लॅक घे, ब्लॅक जोडी घे, ब्लॅक घे, ब्लॅक शिराजी घे, घे ब्लॅक शिराजी
आधी मोठ्याच कार नंतर पिल्ला काढू.
ब्लॅक सिराजी, ब्लॅक सिराजी. अंडो अंडो आहे.
घे, उचल त्याला.
घे नाही जाऊचा काय अंडे नाही काय अंडे बघा. याला एकच आहे.
एकच आहे.
त्याची जोडी त्याच्यानंतर तो हा नर आहे आणि ही मादी आहे,
दोन आहे.
ही हा नर आहे बघू शकता, ही मादी त्याची
ती त्याच्यामध्ये ती चलते ती
सुंदर अशी.
आणि बाहेर आण, दोघांना पण बाहेर.
घे बाहेर घे.
उडांचा उडाला.
यांचा काय वैशिष्ट्य?
नंतर शिराजी म्हणून जात आहे ब्रीड ही, शिराजी आहे, ब्लॅक शिराजी.
शिराजी, ब्लॅक शिराजी.
खाली सोडा, फॅन्सीमध्ये येतात हे
सोड खाली.
सुंदर आहे.
पण खूप छान आहेत. 3500 पर्यंत जोडी जाते ही आपल्याकडं.
त्याचा पलटर घे, पलटर घे.
बघा मंडळी कसा मादीची जाऊन लगेच गेला.
हा तो पलटर घे आता, तो त्याच्या खालचा खालचा खालचा, हा तो हा खोक्यांचा. आणि त्याच कलरची मादी आहे बघ त्याची, त्याच कलरची मादी आहे बघ.
पल्टर जातीचा कबूतर.
हे बघ तुझ्या डोक्यावर.
हे बघा त्याची मादी, मादी म्हणजे त्याची बायको.
हा ना,
आण धरून. भरपूर कबूतर आहेत, अर्धे बाहेरला पण गेले.
उडान पलटर म्हणून जात आहे, खूप पलट्या मारतो उडताना.
उडव बाहेरला इथं.
पण आता पावसामुळं पण
बघा तर तुम्ही कसं आम्ही उडवतो.
हिस्सा कारली शाप त्यांची. नेट नाही उरली.
हा असं सोडत जा बघ.
मी घेऊ पारका हो थांब आता त्याचं पिल्लू
हा तर कुठली जोडी थांब,
थांब पिल्लू
ही घे मादी, ही घे आणि तो अंड्यावर कलर कर.
कोणचा यो
काली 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 तुझ्या हातात. हा
पयाला घे.
आला भेटत नाही. हगला तोंडावायचे.
हा मला काढू
थांब यो याला पिल्लाला घेऊया.
भाऊ.
यो पिल्ला न माझी आता दुसरा कंचा पिल्ला आहे ना भाऊ, ही दोन पिल्ला घेऊ.
हा
हा घे,
झाले बघू शकता पिल्ला. कुठली जातीची आहे ती? कॉकटेलची आहेत काय?
कॉकटेलचे पिल्ले आहेत. हा ही सेल करायची जोडी कोणाला हवी असेल तर 10 दिवसात कॉन्टॅक्ट करा. 10 दिवसात ही सेल करायची.
म्हणजे ही जोडी सेल करायची आहे. किती याची प्राईस आहे मग?
ही आता जोडी पिल्ला जोड आहे म्हणून तर 1800ला जाईल जोडी.
1800 रुपये याची प्राईस आहे पिल्लांची. कॉकटेल जोडी मगाशी दाखवली होती, त्यांची ही पिल्ला आहेत दोन.
फुल पायपीस आहे, पायपीस भरपूर मस्त.
फुल पायपीस त्यांचा. कुठली जाते ही कबुतरांची?
ही उडान पलटरची पिल्लं आहेत जे आता गेलं ना, ही पण सेल करायची आहेत.
ही बघा उडान पलटरची पिल्ला. ही सेल करायची आहे तुला? किती यांची प्राईस आहे काय?
हिचं तर 2200 पर्यंत जोड जाईल ही. बघू आता.
थोडंफार पैसे कमी होतील.
2200पर्यंत जोड जाईल बोलताना.
हा ठीक आहे,
बघा तुम्ही आम्ही
आपल्या इथं पॉसिबल असला तर होम डिलिव्हरी पण होईल ना, जवळ असला तर?
जवळपास असला तर होम डिलिव्हरी होईल. शिराजी आहे, सिंगल मादी आहे,
शिराजी सिंगल आहे हिला बघा, रोडला बाहेरला आहे.
नर उडला आहे, शिराजीच आहे, रेड रेड शिराजी. हा बघ आता कलर जाईल.
शिराजी
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
असं करते बघा, काय चाललंय काय चाललंय.
हा फॅन्सीमध्ये शेंडा पाईपला आहे.
परत
ही उडांची मादी आहे, उडांमध्ये जाते. आणि हा फॅन्सी तिचा नर आहे फॅन्सीमध्ये.
फॅन्सी सेंटर बाईक
हा शेंडा पाईप, त्यांची छोटी पिल्लं आजच फुटली, तुम्ही हवं तर बघू शकता.
हा यांची पिल्ला पण दाखवतो तुम्हाला.
वरच्या सगळ्या कोपऱ्यात वरच्या आजच फुटलेले
पिल्ला बघा आजच झाली यांची, कशी दिसतात.
आहेत.
उडांचेच आहेत काय?
उडांचे आहेत. हा नर आहे हा,
हा नर आहे काय? बिराजच्या हाता नाही तो नर आहे,
आणि ही मादी आहे.
वियांच्या हाता नाही तो माझ्या आहे. काले चोचवाले
खाली सोडा.
सोड खाली बघू, लगेच उडला.
हे उडांच्या जातीचं आहे.
हे कुठले उडांचेच आहे? उडांचे टोटल किती आहेत जोड्या?
उडांची टोटल माझ्याकडं 6 जोड पेर आहेत.
6 जोड्या
हां, सेल करायचे आहेत.
सेल करायच्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा मंडळी.
त्यांची पिल्ली पण दाखवतो तुम्हाला. 10 दिवसाची पिल्ली आहेत त्यांची.
कशा नाही याच्यात त्यांची पिल्लं आहेत बघा 10 दिवसांची. ही पण काही दिवसां सेल होतील.
आता कुठला सोबत
किती जातीचा आहे हो?
त्या fancy kabutar आहे.
फॅन्सीमध्ये किती आहेत जोड्या?
फॅन्सीमध्ये माझ्याकडं 7-8 जोड्या सेल मिळतील.
7-8 जोड्या आहेत फॅन्सीमध्ये.
पण जरा ते हे जरा साईज थोडा बारीक राहिला आहे माती, त्यांना बरं झालं.
बारीक म्हणजे तो पिल्लो आहे काय?
पिल्लं आहेत अर्धे अर्धे काय बरोबर.
पिल्लोच आहे ना?
वो दूसरा
ती मादी उडाली. आणि ही शिराजी मादी आहे, हिने पण अंडी घातली बघा. अंडी बघा तिला
शिराची मादीची अंडी बघा, बघ कशी करताय.
कालच घातलेली आहे अंडी.
चावते बघा, चावते बघा कशी. ए बाबा, फॅन्सीमध्ये मादे आहे बघा, सिंगलमध्ये आहे काय?
म्हणजे हां, माझी ब्रिडिंग पेअर आहे, हे सेलसाठी नाही आहे,
का सेलसाठी नाही फक्त.
ते सोडून दाखवा. ती आळवी आहे, एक पंख पडलेला आहे तिचा, पण ती खूप ब्रिडिंग चांगली करते. तिचा नर उडायला पूर्ण ब्लॅक आहे, कावला बोलतात त्याला.
झालाय
त्याला काय नाही, नवीन कबूतर आणतो, म्हणजे पिल्ला टाईप आहे कबूतर माझा.
असं
बच्चा आहे, शिराजी बच्चा आहे.
कुठला आहे?
हा उड्डाण पिंटर आहे.
उडान पडतं
याची मादी उडाली.
कसला भारी. लगेच पिंजरा थांबतच नाही.
फॅन्सीमध्ये आहे, पण ही मादी आहे, ते सिंगलसाठी सेल आहे.
हा fancy हा ही चॉकलेट आहे माझी ना सिंगल.
मंडळी, या पक्ष्यांची काळजी घेताना पण काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. योग्य आहार म्हणजे गहू, चणे वगैरे, काही ज्वारी, बाजरी. आमच्या इथं तर गहूच देतो आम्ही.
मिक्स
त्यात पाण्याची स्वच्छता, निवारा त्यांचा म्हणजे पिंजरे स्वच्छ ठेवणे, वेळोवेळी लसीकरण, आजारी वगैरे पडले तर औषधोपचार सगळं बघावं लागतं. हे राकेश भाऊ हे सगळं अतिशय प्रेमाने आणि काळजीपूर्वक करतात. तुम्हाला दाखवतो त्यांचं काय लसीकरण वगैरे कसं काय, पाणी वगैरे त्यांना खायला वगैरे देतात ते.
हे याच्यात आपण खाण्यामध्ये साफसफाई वगैरे दररोज देतो.
हा, खाण्या गहू, चणे वगैरे ना.
गहू, चणा, बाजरी, ज्वारी मिक्स फ्रूट देतो आहे आपण.
हां, बघा तर रोजची साफसफाई कशी क्लिअर.
हां, हा याच्यात आपण पाण्याचं दोन ट्रे आहेत. पाणी पाणी हा पाण्यासाठी हा दररोज दोन आहे, त्यामध्ये एक पाण्यात भिजवून ठेवतो आपण.
पाण्यासाठी काय हो? हां, हा बघा, हा एक इथं पिंजरा वगैरे लावलेला आहे आणि याच्यात गहू दिलेले आहेत ना.
हा विमल आणि प्रोटॉन हा 2 दिवसात आपण पाण्यात त्यांना देतो.
औषध एक कशासाठी?
कॅल्शियम आहे ते.
कॅल्शियमसाठी. अजून काय काय आहे बघू शकता.
हा अल्बोमर आहे डायनेससाठी, त्यांचं कबुतराचं अन्नपचन होण्यासाठी.
अन्नपचनासाठी आहे एक औषध. बघू शकता मंडळी, कमी औषधं नाही.
आणि हे आहे त्यांचे म्हणजे पावडर आहे ही पाण्यात टाकायची, त्याचं अँटीबायोटिक आहे, म्हणजे आजार न होण्यासाठी.
कशासाठी ती? अँटीबायोटिक. अच्छा, दुसरं काय काय अजून?
त्याच्यात आपलं केअरसाठी आहे पण
मी मगाशीच टाकली.
हे आता जरा रोजच्या जरा काय म्हणजे आजारी वाटलं तर असं जरा मेडिसिन वगैरे.
फर्स्ट एड बॉक्स आहे हा. गोळ्या, मेडिसिन, हा गोळ्या वगैरे, फर्स्ट एड बॉक्स, डेटॉल वगैरे तुम्ही बघू शकता. हा कसला डबा आहे?
हा आहे हँड फिडिंग.
फिडिंग, याचा काय उपयोग?
याचा असं पक्षी म्हणजे आपलं पिल्ले असतात ना, त्याला आपलं हँड फिडिंग आणि हे करू शकतो आपण.
हा,
हा खूप महाग आहे.
किती प्राईज असेल याची?
त्याची असेल टोटल याचे 1000 रुपये प्राईज आहे आणि हा जवळजवळ 250 रुपये पडला आपल्याला.
1000 रुपये प्राईज आहे मंडळी, बघू शकता.
आपण ऑनलाईन पण भेटतात.
पक्ष्यांचं संगोपन करणं पण खाऊ नये.
ही फेक अंडी आहेत, म्हणजे आपण अंडी चेंज वगैरे करतो ना.
अंडी चेंज करण्यासाठी फेक अंडी.
हा हा आपला कबूतर आजारी पडला ना, मोठा कबूतर, त्याला हँड फिडिंगसाठी आहे.
हा, अजून काय?
हे समजा आपलं नॉर्मल आहे, मच्छरसाठी आहे, जे छोटे बच्चे असतात ना ते.
बघा मंडळी, छोट्यापर्यंत मोठ्यापर्यंत पूर्ण सर्व काळजी घेतली जाते पक्ष्यांची.
बाकी असं वगैरे साफसफाई केची असं 2 दिवसाआड करावीच लागते.
यांचा एक विशेषता आहे, यांची किती पण साफसफाई केली तरी हे घाण करतानाच.
हां, ते आहे.
तर मंडळी, हा होता आपला खास pigeon व्लॉग. कसे वाटले हे सुंदर पक्षी कॉमेंटमध्ये जरूर सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि हे आपले pigeon हाऊसचे छोटे मालक विहान पाटील आणि अभिराज म्हात्रे. काय बोलायचं आहे तुम्हाला?
आल्या सुयोग आल्याबद्दल thank you.
Thank you.